मातृभाषेचा अपमान सहन केला जाणार नाही, माकपच्या नेतृत्वाखाली अकोलेत हिंदी सक्तीविरोधात ठणठणीत आवाज. महाराष्ट्र शासनाच्या इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाविरोधात आज भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीच्या वतीने अकोले तहसील कार्यालयावर निदर्शने करण्यात आली.
लाल झंडे की जय! मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद! मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद!
आम्हाला कोणत्याही भाषेशी वैर नाही, पण आमच्या मातृभाषेला मागे टाकून इतर भाषांची सक्ती करणे बालमनोविज्ञानाच्या दृष्टीनेही चुकीचे आहे, असे मत जिल्हा सचिव कॉम्रेड सदाशिव साबळे यांनी मांडले. यावेळी राज्य कमिटी सदस्य comrade Eknath Mengal, comrade Namdev Bhangare, comrade Vasant Wagh यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थितांनी तहसील कार्यालयावर धडक देत सरकारच्या धोरणांचा निषेध केला आणि मराठीच्या सन्मानासाठी एकजूट होण्याचे आवाहन केले. हा लढा केवळ भाषेचा नसून महाराष्ट्राच्या अस्मितेचा आहे, हे या आंदोलनातून ठळकपणे अधोरेखित झाले. Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, अकोले. आपण बघत असलेल्या Akole 9 news चॅनलला आजच सबस्क्राईब करा.